सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष आता टोकाला पोचला आहे. आपण वाघ असल्याचं म्हणत काँग्रेसच्या VishwajeetKadam यांनी थेट शिवसेनेला डिवचले आहे. मग वाघ असल्याचं सिद्ध करून दाखवावं, असं थेट आव्हानच संजय राऊत यांनी VishwajeetKadam यांना दिलं आहे. आधीच महाराष्ट्रात काँग्रेसची अवस्था बिकट झाली आहे. त्यात 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी काँग्रेस रिंगणात आहेत. महाविकास आघाडीसमोर महायुतीचं तगडं आव्हान आहे. यातच महाविकास आघाडीचा संघर्ष कुठपर्यंत जाणार असा प्रश्न विचारला जातो आहे. सांगलीची जागा कोणाची यावरून महाविकास आघाडीत चांगलीच धुसफूस झाली आहे. काँग्रेस नेत्यांनी थेट दिल्ली गाठली, पण UddhavThackeray, संजय राऊत यांनी थेट सांगलीत येऊन ठणकावत सांगलीची जागा आमचीच असे सांगितले. एवढेच नव्हे तर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान ChandraharPatil यांची उमेदवारी जाहीर करून टाकली आणि मग काँग्रेस विरुद्ध शिवसेना ठाकरे असा संघर्ष पेटला. शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातला हा संघर्ष स्थानिक पातळीवर अगदी उफाळून आला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी मग शिवसेनेच्या नेत्यांवर कार्टूनच्या माध्यमातून टीका करत विशाल पाटलांचा जाहीर प्रचार सुरू केला. विशाल पाटलांच्या बंडखोरीनंतर काँग्रेसची भूमिका काय असणार यावर प्रश्न निर्माण झाला आहे. काँग्रेस मेळाव्यात अगदी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगलीच्या जागेवरून शिवसेनेवर आगपाखड देखील केली. अगदी VishwajeetKadam यांनी शिवसेनेचा काय संबंध असा प्रश्न उपस्थित केला होता. मात्र आघाडी धर्म पाळायचा म्हणून काँग्रेसने चंद्रहार पाटलांचा प्रचार सुरू केला. VishwajeetKadam यांनी चंद्रहार पाटलांच्या हातात हात घालून प्रचार रॅली काढत चंद्रहार पाटलांच्या विजयाचं आश्वासन दिलं. असं जरी असलं तरी दुसऱ्या बाजूला VishwajeetKadam यांच्या मनात अजूनही खदखद आहे. जिल्ह्यातल्या काँग्रेसमध्ये देखील शिवसेना ठाकरे गटाच्या विरोधात असंतोष आहे. त्यामुळे काँग्रेस चंद्रहार पाटलांच्या प्रचारात अद्याप पूर्ण सक्रिय नाही. जिल्ह्यातली काँग्रेस विशाल पाटलांच्या मागे असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेबद्दल असणारे खदखद VishwajeetKadam यांनी थेट UddhavThackeray यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या सांगलीतल्या सभेतून देखील बोलून दाखवली. आपण महाराष्ट्राचे वाघ असाल, पण आम्हीही सांगलीचे वाघ आहोत, असं सूचक विधान VishwajeetKadam यांनी केलं. तर विश्वजित यांच्या विधानानंतर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी देखील वाघाच्या विधानाचा चांगला समाचार घेतला. शिवसेना ही सर्टिफाईड वाघ आहे आणि तुम्ही वाघ असाल तर चंद्रहार पाटलांना निवडून आणून दाखवा, तरच तुम्हाला वाघाची उपमा देऊ, असं आव्हान थेट संजय राऊत यांनी VishwajeetKadam यांना दिलंय. सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील काँग्रेस विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचा संघर्ष वरकरणी संपलेला दिसत असला तरी सुप्तपणे सुरूच आहे. या निमित्ताने तो आता पुन्हा एकदा उफाळून आलाय आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही, अशी चर्चा रंगली आहे.